कोट्यवधीच्या संपत्तीसाठी सुनेनेच दिली सासऱ्याच्या हत्येची सुपारी. हिट अँड रनचा बनाव, पोलिसांची माहिती. नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांनी अकरा जून रोजी पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाची माहिती दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ब्याऐंशी वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार रुग्णालयात उपचार घेत असलेल्या आपल्या पत्नीची भेट घेऊन घरी जात होते. बावीस मे रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मानेवाडा येथील बालाजीनगर परिसरात एका कारनं पुरुषोत्तम पुट्टेवार यांना धडक दिली. यानंतर त्यांना मानकापूर येथील ॲलेक्सिस या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. मानकापूर पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद झालेली आहे. त्यानंतर पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा मुलगा आणि आरोपी अर्चना पुट्टेवारचा नवरा मनीष पुट्टेवार यांनी अजनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यानंतर अजनी पोलिसांनी चौकशी केली असता त्यांना C C T V footage मिळालं. त्यावरून त्यांनी हिट अँड रन प्रकरणाची नोंद करून कार चालक नीरज निमजेला अटक केला. या प्रकरणात फक्त इथपर्यंतच हे प्रकरण मर्यादित नाही असा संशय पोलिसांना आला. यात हत्येचा संशय असल्याने त्यांनी कुटुंबियांना देखील तो संशय व्यक्त केला. त्यानंतर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल यांनी प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखेने पुन्हा एकदा तपास सुरू केला आणि यात धक्कादायक बाबी समोर आल्या. हे फक्त हिट अँड रनचं प्रकरण नाही आहे, तर सुपारी देऊन केलेली हत्या आहे असं आता तपासात समोर आलेलं आहे. सरकारी अधिकारी असलेल्या सुनेने दिली होती हत्येची सुपारी. पोलीस चौकशीत या हत्येचे मास्टर माइंड पुरुषोत्तम पुट्टेवार यांची सून अर्चना पार्लेवार पुट्टेवार ह्याच असल्याचं सम समोर आलंय. अर्चना पार्लेवार पुट्टेवार या गडचिरोलीत नगर रचना विभागात सहाय्यक संचालक पदावर कार्यरत आहेत. त्यांनी त्यांचा ड्रायव्हर सार्थक बागडेच्या माध्यमातून सासरे पुरुषोत्तम यांना मारण्याची सुपारी दिली. सार्थक बागडेचे मित्र नीरज निमजे आणि सचिनला धा सचिन धार्मिकला सतरा लाख रुपयात ही सुपारी देण्यात आली. याच पैशात अपघातासाठी एक जुनी कार विकत घेण्यात आली. त्यानंतर हीच कार नीरज निमजेने पुरुषोत्तम यांच्या अंगावर घालून त्यांची हत्या केली असं सिंगल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर पुरुषोत्तम यांची सून अर्चना यांची हत्येची सुपारी दिल्याचं समोर आलं. यानंतर पोलिसांनी सहा जूनला अर्चनाला अटक केली. आरोपीकडून सतरा लाख रुपये आणि एक दुचाकी, हत्येत वापरलेली कार आणि आणखी दोन कार जप्त करण्यात आल्या. सध्या आरोपी पाच आरोप सध्या आरोपी हे अटकेत असून एका आरोपीला अटक करणार असल्याचं पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांनी सांगितलं. सरकारी अधिकारी असतानाही सासऱ्याची हत्या का केली? तर अर्चना पार्लेवार पुट्टेवार या सरकारी अधिकारी आहेत, तरी त्यांनी माहेरच्या संपत्तीच्या वादातून वृद्ध सासऱ्याचा खून केला आहे. या कुटुंबाचे दोन्ही बाजूने नाते आहे. अर्चना यांची नणंद योगिता या अर्चना यांचे भाऊ प्रवीण यांच्या पत्नी आहेत. प्रवीण यांचा मृत्यू झालेला आहे. अर्चना यांचा भाऊ प्रवीण पार्लेवार योगिता पुट्टेवार सोबत विवाह झाला होता. मृत पुरुषोत्तम पुट्टेवार हे योगिता यांचे वडील होते. प्रवीण पार्लेवार यांचा दोन हजार सातमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर योगिता यांनी पार्लेवार कुटुंबियांच्या म्हणजे नवऱ्याच्या संपत्तीवर दावा सांगितला होता. आपल्या मुलीला सासरची संपत्ती मिळावी यासाठी पुरुषोत्तम पुट्टेवार प्रयत्न करत होते, तर आपल्या माहेरची संपत्ती नंदेला जाऊ नये यासाठी अर्चना प्रयत्नशील होत्या. संपत्तीचा हा सर्व वाद कोर्टात गेलेला होता. नवऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर संपत्ती मिळणार नाही असं आरोपी अर्चनाने तिच्या भावाची पत्नी योगिता यांना बजावलं होतं. योगिता यांना दोन मुली असल्याने कोर्टात तिची बाजू वरचढ ठरत होती. योगितांच्या वतीने त्यांचे वडील मृत पुरुषोत्तम पुट्टेवार हेच पूर्ण प्रकरण हाताळत होते. त्यामुळे पुरुषोत्तम यांचाच काटा काढला तर संपत्तीच्या वादाचं प्रकरण आणखी कमकुवत होईल. पुरुषोत्तम गेल्यानंतर योगिताच्या बाजूने कुणीही लढणार नाही असा विचार करत अर्चना यांनी शांतपणे पुरुषोत्तम यांच्या हत्येचा कट रचला असं पोलिसांनी सांगितलं. फक्त माहेरच्या संपत्तीसाठी अर्चनाने वृद्ध सासऱ्याचा खून केला. पण या प्रकरणात सरकारी अधिकारी असलेली अर्चनाच हीच नाही तर तिच्या सरकारी असलेल्या भावाचाही समावेश आहे. तर केंद्र सरकारचा अधिकारी आणि बड्या नेत्याचा निकटवर्तीय या प्रकरणात आरोपी झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अर्चनाचा भाऊ प्रशांत पार्लेवार जो केंद्र सरकारचा अधिकारी आहे तो देखील या प्रकरणात आरोपी झाला आहे. पार्लेवार कुटुंबाची संपत्ती फक्त अर्चना आणि प्रशांत दोघांना वाटून घ्यायची होती. यामध्ये त्यांचा मृत भाऊ प्रवीण पार्लेवारच्या पत्नी योगिता हिस हिला हिस्सा द्यायचा नव्हता. त्यामुळे योगिताला या प्रकरणात मदत करणारे तिचे वडील पुरुषोत्तम पुट्टेवार यांचाच काटा काढायचं ठरवण्यात आलं. अर्चनाने प्लॅन आखला आणि तिला प्रशांत पार्लेवार यांनी मदत केली. या हिट अँड रन अपघातासाठी कार चालक पुरवणं, कार खरेदी करण्यात मदत करणं हे काम प्रशांत पार्लेवार यांनीच केलं. त्यांना अद्याप अटक झालेली नाही आहे, पण अटक करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांनी सांगितलं आहे. प्रशांत पार्लेवार केंद्र सरकारचे अधिकारी आहेत, तसेच ते नागपुरातील एका बड्या नेत्याचे जवळचे जवळची असल्याची माहिती देखील आहे. पण ज्या संपत्तीसाठी ही हत्या झाली ती संपत्ती नेमकी किती आहे? अर्चनाच्या माहेरी कोट्यवधी रुपयांची संपत्ती आहे. आतापर्यंत पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अर्चनाच्या माहेरी पार्लेवार कुटुंबाकडे जवळपास बावीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. या व्यतिरिक्त आणखी काही संपत्ती आहे का याची शहानिशा पोलीस करतात. यात नागपुरातील मध्यवर्ती भागात उंटखाना परिसरात पाच हजार पाचशे स्क्वेअर फुटांचा प्लॉट आणि व्यावसायिक दुकानं आहेत. या प्रकरणात तपास सुरूच असून संपत्तीत आणखी काही भर पडतो का याकडे पोलिसांचं लक्ष आहे. हीच संपत्ती अर्चना आणि प्रशांत पार्लेवार या दोन्ही सरकारी अधिकारी असलेल्या बहीण भावाला पाहिजे होती. त्यामुळे योगिताच्या वडिलांचा हत्येच्या सुपारीने खून करण्यात आला असं पोलिसांनी सांगितलं. याआधीही दोन वेळा झाला होता अपघाताचा प्रयत्न. पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येचा प्रयत्न करण्याची ही पहिली वेळ नव्हती. याआधी देखील दोन वेळा त्यांचा अपघात घडवून आणण्यात हत्या करण्याचा प्रयत्न झाल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये उघडकीस झालं आहे. आठ मे रोजी पुरुषोत्तम यांची हत्या करण्याचा प्रय पहिला प्रयत्न झाला. यावेळी देखील त्यांच्या अंगावर कार घालण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांना दुचाकीने धडक देण्यात आली. दोन्ही वेळा ते किरकोळ जखमी झाले. मनीषच्या क्लिनिकमध्ये त्यांनी उपचार घेतले. यावेळी कोणी आपल्याला हत्येचा प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या लक्षात देखील आलं नाही. त्यांचा मुलगा आणि आरोपी अर्चनाचा नवरा मनीष पुट्टेवार डॉक्टर आहेत, पण स्वतःची पत्नी वडिलांच्या हत्येचं प्लॅनिंग करत असल्याचे भनकसुद्धा त्यांना मिळाली नाही. याआधी दोन वेळा अपघात झाल्याने वडिलांनी आपल्या क्लिनिकमध्ये उपचार घेतले, पण असं काही प्रकरण असेल असं त्यांना वाटलं नाही. या प्रकरणात पोलिसांनी घटनेचा मास्टरमाइंड अर्चना पार्लेवार पुट्टेवार, अर्चनाचा ड्रायव्हर सार्थक बागडे तसेच त्याचे मित्र सचिन धार्मिक आणि नीरज निमजे तसेच आरोपींसोबत सुपारीच्या पैशाचा व्यवहार करणारी अर्चनाची सेक्रेटरी पायल नागेश्वर या पाच आरोपींना अटक करण्यात आला आहे. केंद्र सरकारचा अधिकारी प्रशांत पार्लेवारला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या आरोपीवर हत्येचा कट रचना आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि पुढे आणखी काही आरोपी पकडण्यात येतात का याचा देखील तपास पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल हे करतायत.